आज मी तुम्हाला शेवयाचा उपमा करून दाखवणार आहे. तर इथं मी शेवया घेतल्यात, हळद घेतली आहे, मोहरी, जिरं, मसाला घेतलाय काळा मसाला, मीठ घेतलंय, एक टोमॅटो कापून घेतलाय, कढीपत्ता, शेंगदाणे, कोथिंबीर आणि कांदा. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. आता आपण शेवया भाजून घेऊया. थोड्याशा लालसर होईपर्यंत भाजायच्या. एक दोन मिनिटं भाजून घेते. बघा शेवया आपल्या भाजून झाल्यात, अशा लालसर होईपर्यंत भाजायच्या थोड्याशा. आता आपण शेवया काढून घेऊया. आता तेल ओतूया, एक दोन पळी तेल टाकूया. शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे चांगले कडक होईपर्यंत तळून घ्यायचे. आपले शेंगदाणे पण झाले तळून. आता शेंगदाणे काढून घेऊया. आता थोडीशी मोहरी टाकूया, थोडंसं जिरं, कांदा घालून घेऊया. कांदा पण चांगला लालसर कलर येईपर्यंत परतून घेऊया. कांदा परतून झालाय. आता कढीपत्ता घालून घेऊया.
नंतर त्याच्यात टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटोला जास्त नाही परतायचं. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा हळद घालून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, आणखी थोडंसं टाकते. इथं मसाला घेतलाय मी, इथं चवीप्रमाणे मसाला पण टाकते. एक तीन चमचे मसाला टाकला मी. आता आपण पाणी घालून घेऊया. पाणी थोडंसं कमीच ठेवायचं शेवयासाठी, म्हणजे शेवयाचा भात मोकळा होतो, शेवयाचा उपमा आपला मोकळा होते. त्याला आता उकळी आणून घेऊया. बघा आपण जी फोडणी करून घेतली होती त्याला उकळी आली. आता त्याच्यामध्ये आपण शेवया घालून घेऊया. एक ताट झाकूया आणि शेवया आपण शिजवून घेऊया. बघा शेवयाचा उपमा आपला तयार झाला आहे. तर मग असे आपण तळून घेतलेले शेंगदाणे होते ते घालून घेऊया. आणि आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्यावेळेस तुम्हाला तोंडाला चव नसेल त्यावेळेस तुम्ही ह्या उपमा करून खाऊ शकता, खूप छान लागतो.
कोथिंबीर. तर आपला खाण्यासाठी तयार आहे शेवयाचा उपमा.